सगळ्यांच्याच बैठका जिल्हा परिषद ठेवली ड्रग्सच्या विरोधी आपण एक टास्क फोर्स केलाय जिथे बैठक होतो ती पण झडपीत केली क्राईम गुन्ह्याच्या विरोध केलेला आहे तिथे बैठकी अनेक जिल्हा परिषद कार्यक्रम सुरू आहे वेळ कमी आहेच कारण मला जगच्या पुढे पालगाव एक, एक कार्यक्रम आहे जो जतपासून सत्तर किलोमीटर आहे पुन्हा उठे येऊन भागामध्ये पलीकडे विजय सुरू झालं आणि परत येऊन जत मध्ये कार्यक्रम करून संध्यावेळी इथे एक कार्यक्रम आहे जो खूप विशेष कार्यक्रम आहे वर्षभर सरकारी कर्मचारी काम करतो आणि सारखं आपल्या श्रेष्ठीची बोलणी काढतो वर्षातून बोलणी करण्याच्या मध्ये एक दुसरी त्याला ज्योतम द्यावं अशा कल्पने वर्ष उत्तम केलं त्यामुळे सगळ्या तशी असते त्या जिल्ह्यामध्ये एका जिल्ह्यामध्ये सरकारी अधिकारी हे शाळांमध्ये शिक्षक सुद्धा सरकारी अधिकारी झाले सरकारी काम झाले तर ती संख्या काही हजारावर नाही मोजक्या काही जणांना जेवण आणि त्यांना काही ना काही पुरस्कार देण्याची योजना आम्ही आखली आहे कारण सरकारी कामामध्ये ते प्रसिद्ध वाक्य आहे की चांगलं काम करणाऱ्याला बक्षीस आहे वाईट काम करण्याला लाग नाही असं प्रशास आलेलं असतं त्यामुळे बालगावतून जस करून पुन्हा जेवटपूर रात्रीच्या ट्रेनने मोबाईल लावायची मध्ये काय मिळत म्हणून मी आपल्या जिल्ह्यात शिवसेना सीओला आग्रह झाला की त्यांनी खूप कमी ते संपवायला पहिले तर त्यांचं अभिनंदन करतो हे सगळं केलं आता जे जे केलं ते कमी वेळात केलं त्या कार्यक्रमाला उपस्थित स्वतः जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी तृप्ती रोहित सिंह उपस्थित आहेत सीओ निखिल ओस्वा प्रतिनिधी कार्यकर उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य मंत्री प्रमोद काळे उपमुख्य कार्यालयी अधिकारी ग्रामपंचायत श्री शिंदे उपमुख्य अधिकारी महिला यादव मुख्य लेखा वित्तीय अधिकारी डॉक्टर चव्हाणिक मोहन गायकवाड शिक्षण इथं सर्व अधिकारी कर्मचारी वेगळ्या शाळांतून आपण ज्या नशाबंदी रजविरोधी अभियानाचा भाग म्हणून काही स्पर्धा आयोजित केल्या त्याच्यामध्ये भाग घेतलेले आणि त्यांना पहिले तीन नंबर मिळाले ज्यांना प्रशस्त उपस्थित आला आणि सर्व विद्यार्थी त्यांच्या शाळांमध्ये वगैरे शिक्षक वगैरे या जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्षाची परंपरा आहे की एक राजा कसा असावा की त्याने आपलं प्रशासन कसं चालवावं याचा दादानी सांगली जिल्हा आणि राज्य म्हणून कुठं उदाहरण झालं गेलं आणि त्यामुळे घडी आपली उत्तम बसलेली आहे ती अधिकाधिक बळकट करायची असते कारण आम्ही येऊन ते जाहीर करत नाही जे आहे जी। ते अधिक बळकट कसं होईल असा प्रयत्न करतो असतो आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या ज्या रचना स्वातंत्र्यानं लागल्या ज्या आपल्या संविधानात सांगितलेल्या आहेत जिल्हा परिषद ही मोठी रचना असते जी जिल्हा परिषद पुढे पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत असं ते त्रिस्तरीय आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदेने जिल्हा स्तरावर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काही खर्च करायचा रस्ते आरोग्य मग प्राथमिक शिक्षण शेती अशा सगळ्या विषय खर्च करायचा त्यातल्या बऱ्याचशा पंचायत समितीच्या माध्यमातून करायचा थोडं पंचायत समितीला वेगळी अधिकार आणि मग ग्रामपंचायत ग्रामपंचायती मोदीजी मतदान झाल्यानंतर ग्रामपंचायतीला जास्त बळकट दिली म्हणजे थेट पैसा ग्रामपंचायतीच्या अकाउंटला येतो त्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीने थोडी तक्रार केली आता थोडानी जिल्हा परिषद थोडा पंचायत समिती पंच्याऐंशी टक्के डायरेक्ट ग्रामपंचायतीचा असतो ग्रामपंचायतीचं संचालन सुद्धा जिल्हा परिषदेचा करावं लागतं आणि त्यामुळे जरी तिथे जिल्हा ग्रामपंचायती गेला असला तरी त्याचं मॉडेटरिंग जिल्हा परिषद करावं लागतं त्यामुळे आपल्या लोकशाहीमध्ये जिल्हा परिषद ही खूप महत्वाची कडी महत्वाचा घटक आहे मी सीईओ मॅडमचं खूप मनावर खूपच विषयामध्ये बदल मारण्याचा प्रयत्न उमेश नावाने काम चाललंय ते खूप चांगलं चाललंय मी या पालकमध्ये झाल्यापासून दोन मोठ्या प्रदर्शनाला भेटी दिल्या आणि महिलांना प्रशिक्षण महिलांना वस्तू तयार करण्यामध्ये मदत महिलांनी तयार तालुक्याच्या वस्तू मार हे तीन कम्पेंडेंट झाले तरच ती महिला पाय उभी राहील तर तिन्ही विषयामध्ये खूप चांगलं चाललेलं आहे की आज सुचवलं म्हणजे खाली पण प्रॉडक्ट बघितले प्रदर्शनात बघितले फिल्ममध्ये बघितले तिला असं म्हटलं की याला खूप प्रोजेक्शन केलं पाहिजे सोशल मीडिया वापरा सगळ्यापर्यंत फोटो वापरा एक एकतरी प्रॉडक्ट आपण जिल्ह्यात असा ठरवू किती आपली स्पेशल झाली तर त्या दोघी विचार करतील आणि मग जो प्रॉडक्ट ठरेल त्याचं प्रोडक्शन युनिट इथे करू तालुका केंद्रात के ता। एक त्या प्रोडक्शनमध्ये पेज पूर्ण केली जिल्हा केंद्रातल्या मोठ्या कारखान्यात राहील इथे त्याचं फिनिशिंग पॅकिंग ब्रँडिंग करून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मार्केट कसं करण्याचा प्रयत्न करू तर तो प्रॉडक्ट पी एम जिल्ह्याची ग्रोथ झाला पाहिजे असं त्यांनी प्रकार करायचं आहे प्लस मी अमरावतीच्या बॉलमध्ये असताना आधीच्या पॉलमध्ये केलेलं उद्घाटन मी केलं आणि नंतर तेवढे आपल्या प्रॉडक्टचा एक बाजार त्यासाठी सुद्धा आपल्याला दिला पैसे असतात जागा आपण कलेक्टर पाहू आणि ऑलरेडी जर एखाद्या ठिकाणी हा प्रयत्न चालला असता तर तो बळकट करू किंवा नवीन करू की जेथे महिलांना महिनाभरासाठी स्टॉल नाही करणे महिनाभरान दुसरी मिळेल असे समजा आपण शंभर स्टॉल्सची व्यवस्था केली तर आपल्याला पक्षामध्ये साधारण बाराशे महिला बचत गटांना त्यांच्या प्रॉडक्टसाठी विना एक रुपया शुल्क घ्यायचे त्यांच्या विक्रीवर प्रॉमटिटीब्युटी घ्यायचं सगळे पैसे त्यांची आहेत असं एक उमेदच्या विषय आहे दुसरं प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी जे अत्यंत वरदान करणारा विषय आहे की लिक्विड फर्टिलायझर आतापर्यंत आपल्याला कोणती ही खात्यावर नेणं आणि ते खत शेतामध्ये जाण्याची सवय आहे लिक्विड फर्टिलायझर की ज्याच्यामधून पैसे वाचतात त्याच्यानंतर ते लिक्विड फर्टिलायझर मारण्यासाठी ड्रोनचं सहाय्य घेणं औषधं पण ड्रोनच्या सहाय्याने मारणं अशी मोठी क्रांती झालेली आहे आता याला याच्या थोडा नवीन आहे पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापर लागणार सोपा करण्याचा आहे की आपल्या कृतीसारखीच एक कृत्रिम कृती जी कृत्रिम बुद्धी ही खूप गोष्टींची क्रांती करते जेव्हा ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुझं जमलेलं पोच सांगतो ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स कुठली जातं किती प्रमाण टाकायला सांगतो डे वाईज सांगतो आणि उत्पन्न डबल त्याच्यापेक्षा जा जास्त होईल पुसाच्या क्षेत्रामध्ये आता मोठ्या प्रमाणे ऑफर सुरू झाला त्यामुळे असं कृषी विषयाचं झालं आरोग्य विचार सुद्धा गोष्टी दाखवल्या गेल्या त्यामुळे या सगळ्या उपक्रमांचं मी कौतुक करतो सगळ्यात महत्वाचा विषय आपण लावून झाला जसं उल्लेख मग केला ड्रग्ज विरोधी मुवमेंट त्याच्यामध्ये ज्या स्पर्धा झाल्या त्या सगळ्या स्पर्धांना पहिल्या तीन तीन जणांना सर्टिफिकेट दिलं पण एक मेला सकाळी अकरा वाजता पोलीस हेडक्वॉर्टरमधल्या हॉलमध्ये आपण एक मोठा जगी बक्षीस फुलानं काय करतो त्याच्यामुळे खूप चांगली कॅश प्रायझेस आपण देणार खूप चांगले मेमर्स देणार एखाद्या स्पर्धेमध्ये हातोमातून एखाद्या गुलाबाचं फूल दिलं तर त्या गुलाबाच्या फुलाची सुद्धा किंमत आहे कारण ते बक्षीस आहे पण भीव काही आपण दिलं तर तुमच्या वेळेला आणखी लोक सहभागी होतात आणि हे सगळं निबंध दोन मिनिटांचे शॉर्ट फिल्म पोस्टर, पोस्टर। हे सगळं आम्ही मार्केटमध्ये आणणार निबंधांना वेगवेगळ्या बांधवांबद्दल शॉपतील कसा तर बघणार आहोत त्या दोन मिनिटाच्या शॉर्ट फिल्मला वेगवेगळ्या प्रकारची इलेक्ट्रॉनिक मीडिया दाखवतील कसा आमचा प्रयत्न करणार आहोत त्या पोस्टर्सला खूप मोठं करून सरकारी प्लेसोर लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तुम्ही केलेली मेहनत वाया जाणार नाही ती अँटी ना ना ड्रग्ज अशा विरोधी अभियानामध्ये मोठं माध्यम मिळणार आहे त्याच्यावर मी सगळ्यांचं खूप अभिनंदन करतो एखादा उद्धव राहिला असेल तर मला ठेवा का पण मला एक फील्ड मुक्त शाळेची फील्ड मागे बघितली मुक्त शाळा तंबाखूमुक्त शाळा दिला हा पुरस्कार आपण दिला जिल्हा परिषदेने विविध पोर्टल जे केलेले आहेत त्या पोर्टलचं अनावर पण केलं कृषी विभागाच्या ड्रोनचंही प्रात्यक्षिक आपण पाहिलं जे फील पाहिले आरोग्य एक आज जागतिक आरोग्य दिन आहे त्यानिमित्तानं जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी आपण त्यांचा सन्मान केला नशामुक्त विषयाची आपण निबंधांना अक्षिस् दिली उष्ठ दिली असे सगळे सगळ्यात मदत दिव्यांगांसाठी युनिकडा जिल्हा परिषद राबवली की त्यांना काही ना काही इन्स्ट्रुमेंट देण्याचे जे त्यांना व्हीलचेअर त्यालाच पाहिजे ते वारंवार दिलं जातं ती खूप चांगली कल्पना बोलली गेली की त्यांच्या नावाने एफ डी करायची आणि ती एफ डी त्या दिव्यांग प्रणाऱ्या वापरायला मिळाली पाहिजे खूप मोठी कल्पना आहे त्यानंतर की एफ डीची सर्टिफिकेट मिळणार त्यामुळे कमी वेळात माझा एक आग्रह आहे की कमी वेळात जास्त कार्यक्रम केले पाहिजे आणि कमी वेळात जास्त बोललं पाहिजे तर मग लग्न आजपर्यंत भाषण झालं त्यामुळे शोधायला लागतं की याने नेमकं म्हटलं काय त्यामुळे मला कमी वेळात जास्त कार्यक्रम केल्याबद्दल जिल्हा परिषदेच्या सीईओ आणि त्यांच्या सहकार्याचं अभिनंदन करतो त्याच्यापेक्षा जास्त असल्यामुळे धाव गाडीकडे जाण्याची परवानगी द्या सूचना